आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी न्यूज जंक्शन सोबत बातमी आपल्या लोकहिताची सिंदखेड राजा सध्या इथे राजकीय परिस्थिती पूर्णपणे गोंधळात टाकणारी झाली आहे कोण कोणाचा उमेदवार आहे हे स्पष्ट होत नाही सर्वत्र संभ्रमाचे वातावरण असून नागरिकांमध्येही प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्याच्या नंतर वर्षभर आम्हाला सखी समाधानाचे दिवस जातात म्हणून इथं नतमस्तक होण्यासाठी दरवर्षीच येतोय याही वर्ष आम्ही जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या देश आणि देशभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो कोणची भूमिका काहीच मिळ ना कोण कोणाचा उमेदवार येऊन कोण कोणाचा प्रचार करतो आजच्या पवित्र दिवशी कस ते घाणीचं नाव घ्यायचं त्यांना काय करतात शांत काही तर होणं परंतु काय असतं एखाद्याला जर जातीवादाची सवय लागली तर ते राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या इतक्या पवित्र स्थानी सुद्धा विकास करत नाहीत त्यांना दुसरीकडं पैसा द्यायला आहे व्यापाराला देण्यासाठी खूप भ्रष्टाचार केलेले लोक आहेत त्यांना सोडायला चालतं पण मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र भूमीला त्यांना विकसित करणं चालत नाहीये सरकारने आणखीन तरी शांतनाची भूमिका घेऊन त्यांनी राष्ट्रमाता जिजाऊन त्या या पवित्र ठिकाणाचं विकास करणं गरजेचं आहे आणि त्यांनी करावा हे आमची त्यांना विनंती आहे आणखीन नाही कारण की आपल्याकडचं वातावरण आणि कडचं वातावरण वेगळं आहे त्याच्यामुळे अशी मिस्टेक व्हायला लागली की इकडं थंडी असली तर लवून असते तिकडे ऊन असलं आपल्याकडे पाऊस असतोय त्यामुळे आणखी तारीख ठरवलने पण दिल्लीला जाणार हे चार सगळा मराठा झाले भाऊ झाले काहीच मिळणे कोण कोण कोणाचा विरोधात फक्त यांनी शेतकरी मारला यांना फक्त यांना निवडून यायचं मोठं व्हायचंय त्यामुळं लोकांनी शानं होणं गरजेचं आहे आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही म्हणून मी हमिषा मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांना पण सांगतो आपली शक्ती आपल्यात वापरू नका कुणी आपल्यावर काही बोलत असलं तर त्याला बिनधास्त बोलून द्या परंतु आपण उत्तरं देऊ नका त्याचं कारण असं की आपली शक्ती आपल्याला वयाला घालायची नाही आणि मराठी मी याचबरोबर इथेही लक्ष ठेवलं पाहिजे आरक्षणाला आपल्या समाजाला विरोध कुणी केला त्याला आपलं मत मत जे असतं किंवा सहकार्य जे असतं ते करायचं नाही चळवळीत कोण काम करतं याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे नक्की लोक हस्ते नंतर आपल्या माणसाला केलं पाहिजे समाजाला विरोध करणारा समाजाच्या लेकरचं आरक्षण विरोधात करणाराला कधीही आपण सहकार्य केलं नाही पाहिजे त्याची जागा त्याला दाखवली पाहिजे या मताचं मी आहे आणि ते समाज करल सुद्धा महाविकास आघाडी काय ती जत्रा आहे आणि त्या जत्रात त्यांना काय सुचत नाही त्यामुळे काय कोणी झालं काय झालं आमच्या आमच्यात काय परिवर्तन होणार आहे का एखादा अधिकारी त्यांच्या लेकरा बाळांना केंद्रीय कॉलेज मिळणार आहे का गोर गरीब मराठी आहेत त्यांना शिक्षणात नोकरी आरक्षण मिळणार आहे का याचं उत्तर नाहीये आमच्या गोरगरीबांना न्याय दिला जाणार कर्जमाफी केले जाणार आहे का याचं उत्तर नाही आहे त्यामुळे आपणच शानपणाच्या भूमिका द्यायचं वेळ आली की मतदानातून दाखवून द्यायचं पाडत जाईल आता पुढा आम्ही आम्ही आम्हीच पाड रथ्यांचा सरकार आता मला वाटतं एकोणीस तारखेल त्याच्यावर आठ एकोणीसला बैठक घेऊन म्हणलेली आहे त्याच्यावरती सविस्तर सगळा निर्णय होईल पण शब्द दिलेला त्यांनी केलं आम्हाला वारं सोडणार नाहीत आणि सोडणार सुद्धा नाही जर सोडलं ना मग मी घोडे लावित असतो सोडल्यावर अगदी प्रश्न मलाच विचारते कोणी आलं <laughs> राजकारणात जाऊ राजकारणात जाऊ दे अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक सबस्क्राईब करून बेलायकॉनला क्लिक करा